नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखा चमचमीत झणझणीत वांगी मसाला, तेही घरच्या घरी आणि अगदी पंधरा मिनिटात हा तयार होतो. याला करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी पाच ते सहा मीडियम साईजची वांगी घेतलेली आहेत. मी काटाळ वांगी घेतलेली आहेत कारण ती चवीला खूप अप्रतिम असतात, या दिवसात भरपूर मिळतात. तर फ्रेश वांगी घ्यायची, याचे मी काटे आणि देठ काढून घेतलेला आहे. तर सगळीच वांगी आपण या पद्धतीने कट करून घेणार आहोत. आता आतमधून वांगी चेक करायची की यामध्ये काही कीड वगैरे असेल तर, आणि कट केलेल्या वांग्यामध्ये चिमूटभर मीठ लावून घ्यायचं आहे आतल्या बाजूने या पद्धतीने. सर्वच वांगी आपण असे कट करून त्याला मीठ लावून घेणार आहोत. बहुतेक वेळा आपण वांगी कट करतो आणि ते पाण्यामध्ये ठेवतो काळी पडू नये म्हणून, पण हा वांगी मसाला करताना आपण अशा पद्धतीने त्याला मीठ लावून ठेवणार आहोत आणि नंतर तळून घेणार आहोत. त्यामुळेच या वांगी मसाल्याला खूप अप्रतिम अशी चव येते. सगळेच वांगी आपण मीठ लावून घेतलेले आहेत. आता हे लगेच तळून घ्यायचे आहेत. खूप वेळ ठेवल्यानंतर ते काळी पडतात, त्यासाठी आपण दोन ते तीन चमचे तेलामध्ये हे छान तळून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. दोन ते तीन मिनिट आपण मीडियम फ्लेमवर हे तळून घेणार आहोत या पद्धतीने. खूप जास्त वेळ तळायची नाहीत, कारण मग खूप जास्त वेळ तळल्यानंतर वांग्याची वरची जी साल आहे ती वातड होण्याची शक्यता असते. आपली वांगी छान तळली गेलेली आहेत. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ. आता या वांग्याचा मसाला बनवण्यासाठी जो वाटण लागणार आहे ते आपण तयार करून घेऊ. आता इथे एका पॅनमध्ये अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये खोबरं भाजून घेऊ. त्यामध्ये लसूण आणि अद्रकही घालायचे आहे. एक चमचा तेल घालूत आणि खोबरं छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनिटातच हे छान भाजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एका प्लेटमध्ये काढूत आणि हे सारण थंड करायला ठेवूत.
आता थंड झाल्यानंतर याचं आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सर ग्राइंडरमध्ये हे काढून घेऊ. यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर आणि थोडंही पाणी न वापरता याचं वाटण बनवून घेऊया. वाटण आपलं रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता एका वाटीमध्ये काढून हे साईडला ठेवून देऊ. आता इथे कढईमध्ये जर जास्त तेल असेल तर ते कमी करायचं, म्हणजे साधारण दोन ते अडीच चमचे इतकं तेल आपल्याला भाजीसाठी पुरेसं आहे. सगळ्यात अगोदर गरम तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरं घातलं, त्यानंतर एक कांदा मोठा कट केलेला तो घालायचा आहे. कांदा हा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यानंतर घालणार आहोत खोबऱ्याचं वाटण. वाटण देखील छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता वाटणाला छान तेल सुटत आहे. आता येथे मी दोन टोमॅटोची प्युरी केलेली ती घालायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर टोमॅटो नाही घातला तरी चालेल, पण टोमॅटो घातल्यानंतर भाजीला चटपटीत अशी छान चव येते. टोमॅटोही परतून घेऊयात. पूर्ण मसाला आपला छान परतला गेलेला आहे. आता पावडर मसाले घालूत. अर्धा चमचा इतकी हळद घातली, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली आणि दोन चमचे इतका कांदा लसूण मसाला मिक्स करूया. एक चमचा मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या की आपण वांग्यामध्ये सुद्धा कट केल्यानंतर मीठ लावून घेतलेलं, त्यामुळे मीठ हिशोबानेच घालायचं. दोन ते तीन चमचे शेंगदाण्यांचे कूट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण तळलेली वांगी घालणार आहोत.
वांगी मसाल्यात मिक्स करून साधारण अर्धा ग्लास इतकं गरम पाणी घातलेलं आहे. पाणी हे गरमच घालायचं, ज्यामुळे की आपल्या भाजीची चव टिकून राहते. वांगी मसाल्यात मिक्स केली. आता तीन ते चार मिनिटांसाठी याला शिजत ठेवायचं आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवू आणि तीन मिनिटांनी चेक करूया. तर वांगी शिजायला वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटात आपला हा झणझणीत आणि चमचमीत वांगी मसाला तयार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांना देखील खूप आवडेल आणि तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.